जय हिंद, जय महाराष्ट्र. मी शेख सईद, अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तसंच समाजवादी जिल्हा संपर्क प्रमुख हे पदावर असताना मी जे पोलीस स्टेशन जळगाव जामोदमध्ये एक निवेदन दिले 6/9/2024ले. माझी निवेदनमध्ये नमूद होता की जे मार्गाना गणपती मिरवणूक राहील, तसेच 12 रबीउल अव्वलचा कार्यक्रम राहील, तसेच येणाऱ्या काळामध्ये जे नवरात्राचा कार्यक्रम राहील, ते कार्यक्रम जिकडून जाणाऱ्या जे मार्गाने जाणाऱ्या ते कार्यक्रमच्या वेळी प्रत्येक ठिकाणी CCTV footage लावण्यात येईल. त्याच्यानंतर जर जे काही गावातले गावगुंडे यायले ताकीद करून शांतता समितीची मीटिंग घेऊन त्याले जे तडीपार आहे त्याले तडीपार करायचा आणि जे काही लोक आहे CCTV कॅमेऱ्यामध्ये जे दोषी निघील तेच लोकांवर कारवाई करायचा, असं मी निवेदन 6/9/2024 दिलेलं आहे. तसंच जे घटना घडली गणपती मिरवणुकीच्या वेळी, त्यात जे माझे पत्रकार मंडळी एकच बाजू दाखवत आहे, एक बाजू दाखवत नाही. त्याच्यामुळे माझा सर्वेला एक विनंती आहे, जे घटना घडली त्याची शहानिशा करूनच बातमी प्रसार करायची. आता एवढा मोठा प्रकरण झाला, DSP गवळी एक आदिवासी आहे म्हणून त्याच्यावर एवढा मोठा अत्याचार झालेला आहे, त्याला तत्काळ निलंबित करण्यात आलेला आहे. तरी पण DSP गवळी हे दारू पिऊन आदेश दिला, याची कोणत्याच प्रकारचा मेडिकल झालेला नाही किंवा DSP गवळी दारू पिऊन झोपलेले होते का दारू पिऊन बसले होते असा कुठे आम्हाला जनतेच्या समोर आलेला नाहीये. तरी पण याची शहानिशा करून गृहमंत्री साहेबांना DSP गवळीवर अन्याय नाही व्हायला पाहिजे. व तसंच जळगाव जामोदमध्ये आमदार कुटे साहेब एकतर्फा एकच बाजूच्या लोकांची बाजू घेऊन काम करत आहे, हे कुठपर्यंत सत्य आहे आमदार कुटे साहेबांना स्वतःला समजायला पाहिजे. तसंच आमचे जे आमदार कुटे साहेब आहे ते सर्व जळगाव जामोद आणि संग्रामपूर व तसेच शेगाव याचे आमदार आहे. संविधानिक पदावर राहणारे आमदार साहेबांना सर्व समाजाला घेऊन चालायला पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. जे काही लोक ओरिजिनल दोषी आहे त्याला दोषी जर कॅमेऱ्यामध्ये दिसला किंवा काही साक्षीदारासमोर आला त्याच्यावरच हे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. जर हे गुन्हे जे लोकांनी काहीच केलं नाही आणि ते लोकांवर गुन्हे दाखल करसान, काही राजकारणी लोकांच्या दबाव यंत्रणाच्या मार्फत तो आझाद हिंद संघटना अल्पसंख्याक अल्पसंख्याक संघटन व समाजवादी हे सर्व लोक एकत्र होऊन आम्ही रस्त्यावर उतरू व तसेच आमच्यासोबत माझे जे काही लोक आहे, सर्वचे सर्व रस्ता रोको आंदोलन करू. फक्त हे विनंती आहे पोलीस प्रशासनले की जे काही करायचे पहिले कॅमेऱ्याची शहानिशा करायला पाहिजे, CCTV footage जनतासमोर आणायला पाहिजे. जर हे जनतासमोर आले नाही तर कोणत्याही एका प्रकारच्या लोकांवर अन्याय होईल असं मला वाटते. त्याच्यासाठी जे माझ्याकडे निवेदन दिलेली आहे ते निवेदनाप्रमाणे मी माझा अधिकार बनते, मी CCTV footage घेईन आणि त्याच्यात जे काही लोक मला दिसले ते कोणत्याही वर्गातले लोक असो, कोणत्याही समाजाला असो, त्याले मी माझ्या पर्याना जे काही होईल तेवढं मी त्याला मदत करीन. ते कोणत्याही समाजाचे असो लोक, जर गुन्हेगार लोक आहे त्याला मी एका प्रकारची किंवा कोणत्याच प्रकारची मदत करणार नाही, पण जे बेगुन्हा लोक आहे त्याच्यावर अन्याय नाही व्हायला पाहिजे, असा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यायला मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.